नमस्कार, माझे नाव सिद्धी सचिन ढवण. मी इयत्ता 6वी शिकत आहे. मी आज तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महात्मा गांधींचा जन्म गुजरातमधील पोरबंदर या गावी 2 ऑक्टोबर 1869 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचे वडील राजकोटला दिवाण होते. त्यांच्या आईने त्यांना त्यांच्या लहानपणी सत्य अहिंसेचे शिक्षण दिले. महात्मा गांधी इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर झाले. मग त्यांनी आपली आफ्रिकेत जाऊन आपली वकिली पूर्ण केली. महात्मा गांधींनी त्यांच्या लहानपणी रामायण व महाभारत अशी काही पुस्तके वाचली. महात्मा गांधींच्या प्रयत्नांमुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. महात्मा गांधींनी सत्य, अहिंसा, सूत, कताई, विदेशी वस्तूंचे शिक्षण लोकांना दिले. महात्मा गांधींना सारेजण महात्मा असे ओळखू लागले. महात्मा गांधींची राहणी एकदम साधी होती. महात्मा गांधींनी हजारो जणांच्या कार्यात मदत केली. महात्मा गांधींनी सारे जाती धर्मांचा आदर केला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.